तर बघा आम्ही आमच्या गावात आलेलो, तुम्हाला तर माहितीच आहे. स्वयंपाक ही झालाय आणि आम्ही आता आलो होतो गाव बघायला, गावातलं कसं काय शाळा बिळा. तर तुम्हाला मी एक पोरगी दाखवते. इकडे एक बाय, काय नाही तुला नाही कोण काय करत इकडे. तर ही बघा ही पोरगी, ही पोरगी केवढूशी आहे. किती वय किती किती वेळ आहे ग शाळेत?
तिसरी.
ही खाली बस काय. तर ह्या पोरीला ना पेट्रोलचा वास घेतल्याशिवाय जमतच नाही म्हणा. ते बघा
चोवीस तास बाटली हातात आहे.
ही कुणी आणली तुला भरून बाटली?
पप्पांनी.
पप्पाने भरून आणली. आणि तुला वास घेतल्याशिवाय जमतच नाही ना?
नाही.
होय.
का ग का ग
कसा कसा घेते वास? उग म्हणजे तुला सवय लागली ना. आणि नाही वास दिल्यावर दे इकडं.
रड नको, खाली कर हात, आम्ही नाही तुला काय करत.
नाही रडत. आमच्या बाळाला दे ना.
दे बाटली, सोड की बाटली, दे की बाटली हातात तरी दे की आमच्या.
ऐक ना, दे ना आमच्या बाळाला.
का ग दे की.
थांब एक मिनिट, एकच मिनिट, मला वास घेऊ दे. कसं अगं मला वास कसा येतो बघू दे.
गप आहे बाई.
थांब मला वास घेऊ दे. मी घेऊ का वास?
हम्म हे पोरग
ती बी वॅक वॅक करते. तर हे पोरीला मला इतका वास यायला त्या पेट्रोलचा. अयो
सिरियस विषय आहे माऊ.
ह्या पोरीला पेट्रोलचा वास घेतल्याशिवाय जमतच नाही. डॉक्टरने तिला सांगितलंय की हिच्या हातातून बाटली जर घेतली तर म्हणजे अवघड होईल, घ्यायची नाही हिच्या हातातून बाटली.
जीव सोडून.
ब वास घेतल्याशिवाय तिला जमतच नाही.
हम्म.
म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी आश्चर्य झाले रात्री ओक असं नाकात बोट घालून, ते नाकात बोट ना बाटली नाकातच ठेवून असं वासच घेत राहते चोवीस तास.
नाकात बाटली, नाकात बाटली
अवघड आहे ते. कोण आहे हिची मैत्रीण? तू आहे का ग? का घेते ही वास तुला माहिती आहे का काय?
ती दुकान टाकल्यापासून.
दुकान टाकल्यापासून.
हम्म.
त्यांच्या कशाचं दुकान आहे त्यांच्या घरी?
ते अगोदर होत मग कशाचं असं सामानची, मग ती सवय लागली ती वासा.
कशाचं? सामानाचं. मग ते दुकानात वास पेट्रोल हे असेल ना?
हा, सवय लागली ती तिथलं.
हां, मग ते काहीतरी दुकानात पेट्रोल बिट्रोल विकायला असेल, त्याच्यामुळे तिला सवय लागली. किती वेळा जाते शाळेत?
हा ना. तिसरीला.
पहिलीला?
नाही नाही, तिसरीला.
तिसरीला जाते का?
आमच्या शाळेत.
अरे मग सात आठ वर्षाची मुलगी.
मग तू बॉटल घेऊन
किती वर्ष झालं तू वास घेते? किती वर्ष झालं ग ही?
लय दिवस झाले की आता.
लय वर्ष झालं ना?
ती बॉटल घेऊनच सवय तुझी.
तरी पण हिला ना सात आठ वर्ष झालं असं.
नाही, बॉटल आमच्या फुटते बॉटल नसल्या.
सात आठ वर्षाची मुलगी आहे आणि हिला किती वर्ष झालं?
काय माहित कसं.
दोन तीन वर्ष तरी झालं असं ही वास घेते आहे ना ग?
ती नाकात बाटली, अगं खाली कर बाटली.
नाकातच बाटली घालून ठेवते. मला नाकात वास आला तर मला कसं तरी होईल. बघू बरं दोन मिनिटं.
नाक गोड आलं.
गुदगुल होत आहे.
गुदगुल होते. काय होते? थांब बोल ना दोन मिनिटं.
नाक बघ माऊ कसं झालंय.
ओके तर सांग काय होते तुला? वास घेतल्याशिवाय जमत नाही. तोंडातलं बोट काढ.
बाटली देत नाही कोणाला, झोपताना बी बाटली घेऊन झोपते.
थांब, वास घेतल्याशिवाय तुला ऐक ना, आम्ही आणू का गावाकडून येताना पेट्रोल भरून बाटली फुल भरून आणू का? वास घ्यायचा ना का पिती?
नाही, वाट घेतो.
नुसतं वास घेते ना. आ नाही.
नाही विचारायला ती वास कशी.
वास का घेते गं पेट्रोलचा?
आवडतंय का? जन्मताच असं आहे का?
नाही पुन्हा. का पण का पण काहीतरी कारण असेल.
नंतर का? तर हिला वास घेतल्याशिवाय जमतच नाही.
ते दुकान टाकल्यापासून ना.
आणू का तुला पेट्रोल आम्ही येताना?
हा आज तर
किती आणायचं? अयो,
अयो, अर्धा लिटर.
घरी नाही काय?
अर्धा लिटर पेट्रोल आणा म्हणा वास घ्यायला.
घरी लय आहे की तिचे पेट्रोल
नुसतं वास घ्यायला लागत असेल है ना?
गिरताय ती वास घेऊन.
जिरत असन, उडत असन ना?
तिला काय होत नाही.
बघ किती नाकात बिकात जात.
तिला काही त्रास नाही का होत?
अगं डोक्याला कसं होत नाही, होत असेल.
ती भंगारवाल्याने तिला पाडलं ग, डोसक्यावर पडली का तिथंच.
अगं,
होत असेल तिला त्रास, कसं होत नसेल?
काहीतरी त्रास होत असेल आतून तिला, ज्या खाण्यात
तिला आतून त्रास होत असेल.
ते नाक बघ ना तिचं काय झालंय, बाटली धरून धरून.
पोटात. नाक काळं झालंय तिचं वा वास घेऊन घेऊन. चल उठ.
नजर नाही होत.
वडाच आहे.
तर हिला वास घेतल्याशिवाय जमतच नाही, पेट्रोलचा वास घेतल्याशिवाय. अवघडच आहे जरा, आश्चर्य करण्यासारखं आहे, विचार करण्यासारखं जरा.
ए चला.
इकडे आपला फोटो काढू.
हिला व्हायरलच करून टाकते.
असे तरी बाटली. अवघड आहे. चला मला आता पुढे जायचं होतं. ए चल इकडं.
का रे वावरे.
तिथे रुमाल पडलाय. ए रुमाल. तर आम्ही आलो होतो गावातली जरा शाळा ही बघायला. तरी बाळा सरळ जा तिकडे, मी आलो. तर ही तर आहे शाळा. ही पहिलं ही म्हणजे आमच्या आईची शाळा आहे. ह्याच्यात मी पण जायचे पहिलं काय थोडं दिवस, म्हणजे मी लहान असताना इथं मी पण जायचे आणि आमची आई जायची लहान असताना शाळेत. यूट्यूब चॅनल आहे आमचं. यूट्यूब बघत असते का? काय काय बघत असते यूट्यूबवर?
समजत असते.
अगं ती गाणं करायला त्या बोलून हाय.
काय काय बघत हा?
युट्यूब नाही बघत, फोनच बघायचं नुसतं कामच असतं.
का काम कामाला जाते रानात?
घरचं करावं लागतंय.
घरचं. हां,
घरी दहा बारा एकर शेत आहे.
रानात जाते का?
ती बॉटली तर वाज बी येते ना अंगठा बी चकली.
होय.
रानातलं पुन्हा घरचं.
बॉटल नसल्या
ही शाळा बंद पडली का आता? मग तुम्ही कुठं
हा, त्यात गणपती
ही तर बी होती शाळा.
जाता शाळेला?
वरे
तिकडं तळवणीवर.
ही नाही शाळेत.
किती वेळा आहे तो?
दहावीला जाते आता.
हो,
ह्यात गणपती बसवते ती.
शाळेत शाळेत नाही.
गणपती हे बसवतात आता, म्हणजे ती बंदच पडलेली. इथली शाळा वरी गेली ना. हम्म.
ही तर आमच्या आजोबा.
चला. तर हे असं काय
तुम्ही
आम्ही ना आम्ही काही इथं आलो ते ह्याला देवदेव करायला.
देव देवा ती दुसरी आहे त्या.
ती दुसऱ्या इथं.
ते ती दुसरी आहे.
ती एक आहे.